नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण मार्केट यार्ड बूथ नंबर तीनशे पंचवीस या बूथ नंबर केंद्रावर आलेलो आहोत. विधानसभेची निवडणूक चालू आहे, शेवटचा टप्पा होत आहे. अवघे तीस ते पस्तीस मिनिट राहिलेले आहेत. सहा वाजेपर्यंत यांना टाईम आहे. सहा वाजेपर्यंत किती मतदान होणार आहे हे पुढच्या भागामध्ये कळेल, पण आता सध्या किती मतदान झालेलं आहे ते पाहूया, विचारूया अधिकाऱ्यांना. सर सर आपलं नाव आणि आतापर्यंत मतदान किती झालंय?
जाधव भास्कर लक्ष्मणराव.
हा,
आतापर्यंत मतदान अ, पाचशे बेचाळीस झाले.
बर, टक्केवारी काय किती आहे?
एकच मिनिट. एकावन्न पॉईंट सहासष्ट.
हा,
एकावन्न पॉईंट सहासष्ट टक्के.
एकावन्न पॉईंट सहासष्ट. या बुथावर किती मतदान आहे?
एक हजार एकोणपन्नास.
त्याच्यापैकी किती झाले?
एकावन्न टक्के झाले म्हणजे प किती बुवा?
पूर्ण मतदान किती आहे?
पाचशे बेचाळीस झाले.
पाचशे बेचाळीस झाले.
हां, एक हजार एक
पूर्ण मतदान किती आहे बुथावर? म्हणजे पन्नास पंचावन्न टक्के झाले. पन्नास ते पंचावन्न टक्के का बावन्न टक्के? बावन्न टक्के. तर या ठिकाणी बावन्न टक्के मतदान झालेले अधिकारी सांगतायत. आपण लगेचच दुसऱ्या बूथमध्ये जाऊ. किती वेळ किती आहे सर? वेळ किती आहे तुमचा? वेळ
सहा
सहा वाजेपर्यंत वेळ आहे. अजून किती टक्के होईल काय किती सांगते?
अजून दहा टक्के होईल.
दहा टक्के होईल, म्हणजे साधारणपणे पासष्ट टक्के बासष्ट टक्के मतदान होण्याची शक्यता आहे. सर नमस्कार. किती टक्के किती बूथ आहे? बूथ नंबर किती आहे?
तीनशे सव्वीस.
तीनशे सव्वीस. आतापर्यंत किती मतदान झाले?
पंचावन्न पर्सेंट.
किती मतदान आहे इथं?
एक हजार एकोणनव्वद.
एक हजार एकोणनव्वद पैकी किती झाले?
एकोणनव्वद. सहाशे चौदा का?
किती?
सहाशे सात झाला आता.
सहाशे सात. एकूण मतदान किती आहे?
एक हजार एकोणनव्वद.
म्हणजे किती टक्के झाले साधारणपणे?
पंचावन्नच्या आसपास येते.
पंचावन्नच्या आसपास, पंचावन्न छप्पन टक्के.
ओके.
अजून किती टक्के होईल?
आणि एक पाच टक्के होईल, पाच ते सहा पर्यंत हो.
टाइम किती आहे तुमचा? सहा पर्यंत. साधारणपणे पाच टक्के होईल, म्हणजे बावन्न ते सहा सत्तावन्न टक्के साठ टक्के जवळपास.
होईल. साठच्या घरात.
तर हे बूथ नंबर किती आहे? तीनशे सव्वीस का?
सव्वीस, तीनशे सव्वीस.
मार्केट यार्डमध्ये तीनशे सव्वीस बूथ नंबर आहे. अत्यंत शांततेमध्ये या केंद्रावर मतदान झालेलं आहे. कसलीही बाचाबाच, कसलीही किरकिरी, कसलाही तणाव या बूथवर झालेला नाही. चोख बंदोबस्त पोलीस खात्याने केलेला आहे. पोलीस खात्याचा चोख बंदोबस्त. मार्केट यार्डमध्ये अत्यंत शांततेमध्ये मतदान पार पडलं आहे आणि सकाळी सात वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत टाईम आहे. बूथ क्रमांक तीनशे सव्वीसवर साधारणपणे सत्तावन्न टक्के मतदान होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत एक बावन्न त्रेपन्न टक्के मतदान झालेलं आहे आणि सहा वाजेपर्यंत साधारणपणे सत्तावन्न ते साठ टक्के मतदान होण्याची शक्यता आहे अशा अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे. तर पाहूया किती टक्के मतदान होत आहे आता सहा वाजेपर्यंत आणि नेमकं महाराष्ट्र सरकारला हे मतदार कोणत्या बाजूनं कौल देणार आहेत आणि महाराष्ट्र सरकार कोणतं येणार आहे ते तेवीस तारखेला कळणार आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.